हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplilafashionworld and Recipe. तर तर बघा फ्रेंड्स, आज आपण आठ इंचची बाही बघणार आहोत. ह्यामध्ये तुम्ही लॉंग बाहीमध्ये सुद्धा इन्क्लूड करू शकता. म्हणजेच आपण ही जी कॅप हाईट घेणार आहोत तर ही कॅप हाईट आपण लॉंग बाहीसाठी सुद्धा घेऊ शकतो. त्यानुसार बघा इथे आठ इंच प्लस अर्धा इंच असं आहे आणि जर तुमचा विदाऊट अस्तरचा ब्लाऊज असेल तर तुम्ही इथे दीड इंच प्लस करायचं असतं आणि आपला अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपण इथे अर्धा इंच प्लस करतो.
आपण जे मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, बघा इथे bahi लांबी दिलेली आहे आणि कॅप हाईट सुद्धा मी तुम्हाला इथे दिलेली आहे.
बघा
सगळी मापं आपण इथे सोळाच्या पुढे म्हणजे सोळा पर्यंत आपण इथे मापे घेतलेली आहेत, राईट. तर मग इथे बघा तुम्ही आपण bahi जेवढी घेणार आहोत त्यानुसार इथे कॅप हाईट टाकायची आहे, ठीक आहे.
तर आठ इंच एवढी आहे तर आठ प्लस आपण साडेआठ इंच म्हणजेच आपण आता इथे किती घेणार ते बघा.
तर आठ इंचला तुम्ही कॅप हाईट ही तीन इंच किंवा पावणे तीन इंच किंवा तीन इंच, आता इथे पावणे तीन इंच सातला दिलेला आहे, ओके. तर साडेसातला सुद्धा तुम्ही पावणे तीन इंच असं टाकू शकता. पण जो आपला ब्लाऊजचा मुंडा आहे त्यावर सुद्धा खूप जास्त महत्त्वाचं की बऱ्याच वेळा काय होतं, काहींचे ब्लाऊजचे जे मुंडे असतात हे मोठे असतात, त्यावेळी आपण तीन इंच घ्यायचं आहे. जर आपली साडेसातची bahi आहे आणि ब्लाऊजचा मुंडा खूप जास्त मोठा आहे तर तीन इंच. आता ब्लाऊजच्या मुंड्यानुसार आपण कसं माप घ्यायची ह्याचा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सेपरेट व्हिडिओ देणार आहे, त्यामुळे तुम्हाला तिथे लक्षात येईल की आपण काय करायचं आहे, ठीक आहे. तर चला आता आपण ही साडेसातची bahi cutting करायला सुरुवात करत आहोत. रुंदी टाकणार आहोत, इथे आपण लांबी टाकणार आहोत, लांबी प्लस अर्धा किंवा दीड इंच, जर तुमचा विदाऊट अस्तरचा असेल तर दीड इंच, इथे सुद्धा तेवढीच येणार. आणि इकडे आपली रुंदी, इथे आपली जी आपण bahi रुंदी आहे ती चौथा भाग घेतो, राईट. तर चौथा भाग आहे नऊ इंच. आणि जर तुमचा कटोरीचा वगैरे ब्लाऊज असेल तर आपण समजा त्या पेपर कटिंगमध्ये तुम्ही दोन इंच प्लस करत आहात तर आपण तिथे नऊ इंच घेणार आहोत bahi रुंदी. आणि जर तुम्ही दीड इंच प्लस करत आहात पेपर कटिंगमध्ये एक्स्ट्राचं तर तुम्ही घ्यायचं आहे साडेआठ. तर मी दोन इंच शक्यतो जास्त घेते नेहमी, म्हणून इथे मी घेत आहे नऊ इंच, ठीक आहे. म्हणजेच काय, तर ही जी आहे ती छत्तीसची आहे, तर त्याचा चौथा भाग मी इथे घेतला नऊ इंच, ठीक आहे. तर बघा आता इथे bahi लांबी टाकून घेणार आहे मी, bahi उंची म्हणजेच काय, bahi लांबी म्हणजेच काय, तर bahi उंची मी इथे टाकून घेते, तर ती आहे बघा आपली आठ इंच. ठीक आहे, आठ इंचची आपली जर bahi आहे तर त्यामध्ये आपण घेणार आहोत आता अर्धा इंच एक्स्ट्रा. तर बरोबर आहे हे माप, साडेआठ इंचचं हे माप आहे बघा. ठीक आहे, तर त्यानंतर आता bahi रुंदी आपण टाकत आहोत नऊ इंच, ती बरोबर आहे, आणि एक दीड इंचावरती मार्क करायचं. आता राहिलं कॅप हाईट, तर आठच्या बाहीला आपली कॅप हाईट किती येणार आहे, तीन इंच. ठीक आहे, तर तीन इंचावरती इथे मी मार्क करते बघा कॅप हाईटला, म्हणून तर वरून टाकणारी माप आहे आणि इथे आपण टाकणार आहोत वरती दीड इंच. ठीक आहे, तर दीड इंच इथे घेतलं. त्यानंतर आता जसं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की इथून आपल्याला काय करायचं असतं, मध्य घ्यायचं असतं. सात सात इंचावरती मध्य काढला, साडेतीन इंच आला. त्यानंतर पुन्हा एक इंच, अर्धा इंच इकडे आणि अर्धा इंच इकडे आहे. आणि आता आपल्याला द्यायचा आहे आपला रेग्युलर फिशचा आकार. तर बघा इथे हा जो एक इंचावरती मार्क केला ना, तिथून सरळ घ्यायचं. ठीक आहे, बरोबर दीड मधून जाऊन द्यायचं आणि मग सरळ यायचं खाली इथे. ओके, आला. त्यानंतर पुन्हा व्यवस्थित आपण शेप द्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला ह्यातून जाऊन द्यायचं. त्यासाठी काय करायचंय, इथून सरळ इथपर्यंत बरोबर घ्यायचंय. ठीक आहे, त्यानंतर आता एक इंचापर्यंत बरोबर घेतलं. त्यानंतर काय करायचं, इथून इथे असं जायचं. हे बघा, थोडंसं फिश टाईप आकार करायचा आहे आणि व्यवस्थित खाली जायचं आहे. ठीक आहे, हा जो आकार आहे ना फ्रेंड्स, याची थोडी प्रॅक्टिस करावी लागते. जोपर्यंत आपण नवीन आहोत तोपर्यंत ह्या आकाराची प्रॅक्टिस करावी लागते. ठीक आहे, बघा माझा शेप तुम्ही बघितला असेल, मी व्हिडिओ चालू असतानाच व्यवस्थित आणि स्केच पेननी दिलेला आहे. आकार बघा किती सुंदर आलेला आहे. ह्या आकारची प्रॅक्टिस जर तुम्ही केलीत ना तर ह्यामध्ये काही अवघड नाही. ह्यामध्ये फक्त एकच लक्षात ठेवायला लागतं की हे जे दीड इंचपर्यंत आपण आकार देतो ना, तिथून व्यवस्थित गोलवा द्यायचं आणि ते थोडंसं असं वळवायचं. त्यानंतर हा जो आहे ना, फक्त एक इंचपर्यंत सरळ घ्यायचा आणि इथून थोडंसं असं खाली द्यायचं, बस एवढंच असतं. त्यानंतर आता ते मी तुम्हाला दाखवते की ते काय आहे. बघा इथे एक इंच आहे, हे दोन्हीचं अंतर. त्यानंतर आपण इथे इथे जे माप घेतले ते दीड इंच होतं. ठीक आहे, आणि ही जी कॅप हाईट आहे आपली ती तीन इंच आहे, बरोबर. आणि त्यानंतर आता इकडे आपण bahi रुंदी टाकणार आहोत, सॉरी दंड घेर टाकणार आहोत. तर छत्तीस माप आहे आणि दंड घेर जो आहे ना हा जास्त आहे, तर तो असणार आहे साडेसहा, म्हणजेच किती तेराचा आपला दंडघेर आहे. आपण दीड इंच तिथे जास्त घेतो, दीड इंच इथे जास्त घेतलं आणि आता इथे आपल्याला ते मार्क करायचं. ठीक आहे, बघा इथे मी मिळवत आहे हे आलं. ठीक आहे, आणि हे एक्स्ट्राचं माप असणार आहे आपलं.
ठीक आहे, तर बघा अशी ही लॉंग bahi आपली ही कट झालेली आहे आठ इंचची. तर बघा सुरुवातीला आपण बाहेरील भाग कट करणार. ठीक आहे, तर बाहेरील भाग वरील दीड इंचपर्यंत सरळ घ्यायचं. त्यानंतर जसा शेप आहे आपला तसं आपल्याला दोन्ही बरोबर कट करायचं. ठीक आहे, ते झाल्यानंतर ओपन करायचं आणि एकच एकच हा फिशचा आकार आपल्याला कट करायचा इथे. ठीक आहे, बघा असं हे आपलं छत्तीस मापाची आपली ही bahi cutting झालेली आहे. ठीक आहे फ्रेंड्स, ही छत्तीस मापाची आपली ही bahi cutting आज आपण इथे शिकलो आहोत. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.